काय बोल मी काय त्याला उत्तर देणार पण एक दिवशी सोडत देणं सोडणार नाही त्याला हा मी असं सोडत नाही का मी कोण तुझ्या उठण्या माझं पैसे पंधरा लाख इलेक्शनला घेतले अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगू बिचारा खेडेकरला बाजूला काढण्यात यायला दिली मला आला घरी माल शरीराला पैसे आहे गेले किती लागते नाही म्हणे दादा थोडे दहा एक लागते एकदा दहा लाख आणि एकदा पाच पंधरा लाख घेऊन गेला तर द्यायची पण दाढत नाही आणि तो टीका करतो अशा अनेक जण आहे मला काय नाही टीका मला मी म्हणे मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला आदल घडवा तो प्रश्न आहे